बघा इकडे.
झालं चालू?
हां, चालू केलं.
नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज माझ्याकडे आलेली आहे माझी छोटी बहीण संगीता आणि मेवणी माझे. हे बघा, मिस्टर उगले, <laughs> उगले साहेब. तर मग त्यांच्यासाठी मी आज खास पुरणपोळी स्पेशल बनवते. तर संगीता मला मदत करते.
पुरणपोळ्या अगदी मस्त, मोठ्या, छान गावच्या पद्धतीच्या बनवल्या.
मोठ्या मोठ्या बनवल्यात. आणि आता आहे ना, तिकडे कुरडई पण तळायची आहे, भजी करायची आहे. मग झालं आमचा स्वयंपाक. हे बघा, एवढं पीठ घेतलंय, एवढं गव्हाचं पीठ घेतलं. हे सकाळीच मी चांगलं असं तेल टाकून मळून ठेवलेलं आणि 2 तास भिजून ठेवलं. आणि हे पुरण घेतलं. फिरताय कसे, हे बघा, एवढ्या एवढ्या गुंड्याला एवढं पुरण. आणि संगीता आता पोळ्या भाजते.
पोळी दाखवा, किती छान फुगते बघा.
तिला ना ही मोठी पुरणपोळी त्यांना दोघांना पण खूप आवडली, मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या.
गावी यांच्याकडे ते करतात ना त्या मोठ्या ह्याच्यावर, ते काय म्हणतात तो?
हा, ते खापराच्या हा, ते वेगळं आहे ना.
ते वेगळं आहे,
हे बघा, किती छान फुगली पोळी पूर्ण. केवढी फुगली आहे.
ते पुरण पण व्यवस्थित झालं ना.
एकदम भारी.
आणि पीठ पण हा व्यवस्थित झालं.
पीठ आहे ना? पीठ आहे ना, एकदम मळलं आहे ना ते.
हा, मग त्यामुळं मग ते येतात बरोबर. आणि ह्याच्यात आपण काय मैदा वापरलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठाच्या.
बघा बघा, किती छान पुरणपोळी झाली आहे, मस्त.
आत्ताच ती आली आहे नाशिकवरून, सकाळी बसलेली आहे आणि खास मला भेटायला आलेली आहे. आम्ही नेपाळ ट्रिपला बरोबर होतो ना, आणि त्याच्यानंतर कधी एकदा भेटतोय असं झालेलं, तर आज वेळ भेटला. किती महिन्याने गं? 4 महिन्यानंतर ना?
मार्च, एप्रिल, मे, जून, मे, 3 महिने.
जून. 3 महिने, 3 महिन्यानंतर आम्ही भेटतोय.
पाणी दिलं तुम्हाला?
बघा, पोळपाटावरून खाली पोळी चालली लाटण्याचं काम आमच्या ताईचं. नाहीतर आत्ताच्या मुलींना पोळ्या करायला सांगितल्या की इतके इतके असे छोटे छोटे अशा पुरणपोळ्या असतात शहरात राहून सुद्धा.
हे बघ. मी छोट्या करण्याचा प्रयत्न करते, पण छोट्या होतच नाही ना, असा प्रॉब्लेम आहे माझा.
मुंबईमध्ये पुरणपोळी बनवली आहे असं वाटतच नाहीये.
हे असं पीठ एकदम असं छान मळून घेतलं ना, अशी तार आली पाहिजे पिठाला, मग ती पोळी आहे ना आपली फुटत नाही. याच्यात तेल टाकून चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता मी हे जे 2 वाट्या चण्याची डाळ घेतलेली आणि ती शिजवली चांगली, आणि त्याला 2 वाट्याच गूळ टाकला मी. 2 वाट्यामध्ये चण्याची डाळ आणि 2 वाट्या गूळ हे प्रमाण घेतलेले आणि ते पण मग चांगलं स्मॅश करून घेतलं. हे बघा, एवढंच एवढंच पीठ घ्यायचं.
पोळी पण खूप छान फुगते अशी. पोळी पूर्ण मस्त फुगली.
पुरणाची पोळी खास आहे संगीतासाठी, कारण की ना तिला आम्ही नेपाळला मी बघितलेलं, तिला पुरणपोळी खूप आवडते. म्हटलं मग आज ती येते ना, ते तिच्या आपली फेवरेट पुरणपोळीच बनवते.
किती लाडाची बहिणी बघितली आमची. अशा बहिणी प्रत्येकाला मिळायला हव्या, लाड पुरवणाऱ्या.
चालेल.
Bye bye.